नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या काही चुकामुळेच आपला बीपी वाढतो. त्या कोणत्या चुका आहेत हेच आजच्या व्हिडिओ जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे जास्त मीठ खाणे. लोणचं, पापड, चिप्स, फरसाणा, रेडी मसाले जास्त घेतले तर बीपी आपला वाढतो. दुसरी म्हणजे तळलेले व तेलकट पदार्थ वारंवार खाणे. समोसा, भजी, वडा, जंक फूड यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात. तिसरी म्हणजे व्यायाम न करणे, म्हणजेच खूप बसून राहणे. शरीराची हालचाल कमी असेल तर बीपी नियंत्रणाबाहेर जातो. चौथी म्हणजे ताणतणाव जास्त घेणे. सतत काळजी, राग, चिडचिड यामुळे बीपी झपाट्याने वाढतो. पाचवी म्हणजे झोप पूर्ण न होणे. रोज 7-8 तास झोप नसेल तर बीपी वाढण्याची शक्यता असते. सहावी म्हणजे चहा, कॉफी जास्त प्रमाणात पिणे. कॅफिन जास्त घेतल्याने बीपी तात्पुरता पण वाढतो. सातवी गोष्ट म्हणजे वजन वाढणे, म्हणजेच लठ्ठपणा. वजन जास्त असेल तर हृदयावर जास्त ताण येतो. आठवी म्हणजे डॉक्टरांनी दिलेले औषधे चुकवणे. बीपीची गोळी नियमित न घेणे ही मोठी चूक आहे. नववी म्हणजे धूम्रपान आणि तंबाखू सेवन. यामुळे रक्तवाहिन्या कडक होतात व बीपी वाढतो. दहावी म्हणजे पाणी कमी पिणे. शरीरात पाणी कमी झाल्यास बीपी असंतुलित होतो. 11वी म्हणजे वेळी अवेळी जेवण करणे, म्हणजे चुकीच्या वेळी जेवण करणे. जेवणाची वेळ ठरलेली नसेल तर शरीराचा मेटाबॉलिझम बिघडतो. 12वी म्हणजे फळे, भाज्या कमी खाणे. पोटॅशियम, फायबर कमी मिळाल्यास बीपी वाढतो. 13वी म्हणजे सतत मोबाईल, टीव्हीचा जास्त वापर करणे. डोळे व मेंदूवर ताण येतो यामुळे आणि बीपी वाढतो. 14वी म्हणजे अतिविचार करणे, म्हणजेच ओव्हर थिंकिंग. लहान गोष्टीवर जास्त विचार केल्याने मानसिक ताण वाढतो आणि आपला बीपी देखील त्यामुळे वाढू शकतो. 15वी म्हणजे राग पटकन येणे व साठवून ठेवणे. दाबलेला राग रक्तदाब वाढवतो. 16वी म्हणजे औषधे स्वतःहून घेणे. वेदनाशामक किंवा सर्दीची औषधे डॉक्टरांचा सल्ला न घेता घेतल्यास बीपी वाढू शकतो. 17वी म्हणजे थंडी किंवा उष्णतेकडे दुर्लक्ष करणे. अचानक थंडी किंवा जास्त उष्णता यामुळे देखील बीपी वाढतो. 18वी म्हणजे लघवी रोखून ठेवणे. वारंवार असे केल्यास शरीरावर ताण येतो आणि आपला बीपीचा त्रास सुरू होतो. 19 म्हणजे जास्त गोड पदार्थ खाणे. साखर जास्त तर वजन वाढतं आणि बीपी हाय होतो. 20 म्हणजे एकटेपणा व भावनिक त्रास. मन दुखवलेलं असेल तर शरीरावर त्याचा परिणाम होतो. बीपी नियंत्रणात ठेवण्यासाठी काय करावे? मीठ कमी खावे, रोज 30 मिनिटे चालणे, ताण कमी ठेवणे, पुरेशी झोप घेणे, नियमित बीपी तपासणे.
या काही गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर तुमचा बीपी कधीही वाढणार नाही किंवा
देखील राहील. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बीपी फक्त खाण्यामुळे नाही, आपल्या विचारामुळे, सवयीमुळे आणि जीवनशैलीमुळेही वाढतो.
या काही गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.